सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनाविषयी चारोळ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येक भारतीयास आनंद झाला. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येक भारतीयास आनंद झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. उत्सव हा प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. उत्सव हा प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. निळ्याभोर आकाशात फडकली तिरंग्याची शान. निळ्याभोर आकाशात फडकली तिरंग्याची शान. साऱ्या जगात मिरवूनी भारत माझा महान. साऱ्या जगात मिरवूनी भारत माझा महान. या देशाचा नागरिक असल्याचा अभिमान आहे मला. या देशाचा नागरिक असल्याचा अभिमान आहे मला. म्हणून तर मी मान झुकवून सलाम करतो त्या तिरंगी झेंड्याला. म्हणून तर मी मान झुकवून सलाम करतो त्या तिरंगी झेंड्याला. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा. भारतभूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. ज्यांच्या पुण्याईने आज हा प्रजासत्ताक दिन उगवला. ज्यांच्या पुण्याईने आज हा प्रजासत्ताक दिन उगवला. आजच्या दिनी स्मरू त्या थोर वीरांना. आजच्या दिनी स्मरू त्या थोर वीरांना. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते मी भाषणाला. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे.
जमलो आहोत प्रजासत्ताक दिनी, पवित्र मंगल व शुभ दिनी. जमलो आहोत प्रजासत्ताक दिनी, पवित्र मंगल व शुभ दिनी. करूया त्या थोर हुतात्म्यांचे स्मरण, ज्यांना स्वातंत्र्यासाठी आले वीरमरण. करूया त्या थोर हुतात्म्यांचे स्मरण, ज्यांना स्वातंत्र्यासाठी आले वीरमरण. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा. तीन रंगाचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा. नभी फडकतो गातो नित्य पराक्रमाची गाथा. नभी फडकतो गातो नित्य पराक्रमाची गाथा. संविधानाचा स्वीकार करत भारतात सुरू झाले लोकशाही गणराज्य. संविधानाचा स्वीकार करत भारतात सुरू झाले लोकशाही गणराज्य. प्रजासत्ताक दिनी नभी फडकवूनी तिरंगा, देशास महासत्ता बनविण्यास होऊ आपण सज्ज. प्रजासत्ताक दिनी नभी फडकवूनी तिरंगा, देशास महासत्ता बनविण्यास होऊ आपण सज्ज. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. तिरंग्याला वंदन करूया, 1947 पूर्वीच्या भूतकाळात जाऊया. तिरंग्याला वंदन करूया, 1947 पूर्वीच्या भूतकाळात जाऊया. त्याग पाहूया त्या शूरवीरांचा, विसर न पडो त्यांच्या बलिदानाचा. त्याग पाहूया त्या शूरवीरांचा, विसर न पडो त्यांच्या बलिदानाचा. धन्यवाद.